एस के टायर सीएट शॉपी सीएट टायरशी अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेर मध्ये सर्व कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी ट्रॅक्टर ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा टायर रिप्लेसमेंट टीपीएमएस सपोर्ट रन फ्लॅट आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी तेव्हा आजच भेट द्या एस प्रवरा सर्व्हिस स्टेशन समोर संगमनेर खुर तालुका संगमनेर प्रोपराटर सुराज चंद्रभान गुंजाळ संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा संगमनेर तालुक्याचे संगमनेर तालुक्याचा स्वाभिमान महाराष्ट्राची शान आपल्या सगळ्यांची अस्मिता लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब उपस्थित असलेले मान्यवर महाराष्ट्रातून बरीच कार्यकर्ते मंडळी आलेली आहेत सगळ्यांच्या नावामध्ये मी जात नाही आणि उपस्थित असलेली माझ्या सर्व बंधू आणि भगिनी आजचा शांतता मार्च हा तुमचा ऐतिहासिक अशा स्वरूपाचा आहे तुम्हाला पाठिंबा काय माहिती नाही म्हणून कळत आले हे उत्स्फूर्त आले हेही लक्षात ठेवा दुसऱ्या तालुक्यातून आणावा लागले नाही ए <laughs> वातावरण जे आहेत आता तुम्ही जागे झाले असं मला वाटतंय एक लक्षात घ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरी अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला एक मोर्चा झाला काहीतरी कारण त्याचं नंतर त्या कारणांचं काय झालं याचा पत्ता नाही आता कोणतंही काही येत नाही आपल्या तुमच्या सोशल नेटवर्कवर वाकडे तिकडे भाषण एसटी स्टँड जवळ झाली वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला मन प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला मनामध्ये विष केला आणि काय कारण असेल कारण मला माहित नाही परंतु अजूनही मुंबईचे आमचे चांगले मित्र सर्वपक्षीय म्हणतात दिल्लीचे सगळे म्हणतात की ईव्हीएमचा सुद्धा घोटाळा तुमच्याकरता होता पण त्यानंतर काय चालू झालं या तालुक्यामध्ये याचा न उदगेले आणि त्यांचा मोठेपणा असायचा की मला प्रथम खुर्चीवर बसवायचे नव्या खुर्चीवर आणि म्हणायचे फक्त तुम्ही बसा का आमचा धंदा चांगला चालतो एक चांगलं वातावरण असाव्याचा प्रयत्न मी केला धार्मिक के याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांना जास्त धर्माप्रमाणे राहिलं पाहिजे याच्यावरती शंका नाही आपण पाहिलं असेल की इथले सगळे देवालय तुम्ही आता खांडेश्वरला गेलं तर खांडेश्वर सुंदर दिसत आम्ही प्रयत्न केला मी प्रयत्न केला निधी आणला रामेश्वर आता पहा बदलतोय मी प्रयत्न केला मी आणलाय तुम्ही अकलापूरला जा दत्त मंदिर आहे आम्ही प्रयत्न केला तिथे चार पैसे देण्याचा बाळेश्वर दुरुस्त चांगलं करण्याकरता स्वतः भाऊसाहेब दादा तिथं स्लॅब टाकता मी बसलेले होते तुम्हाला सांगतोय मी जर न चांगलं व्हावं याच्याकरता मी प्रयत्न करतोय हरिनाम सप्ते मला एक फोटो काल चौधरी मामांच्या नातवान आणून दिला त्याच्यात नारिंगिरी महाराज आणि दादा म्हणजे भाऊसाहेब एकत्र स्टेजवर उभे असा फोटो आहे फार सुंदर फोटो आहे बहात्तर सालची गोष्ट आहे बहात्तर सालचा तो सप्ताह आहे अधिक मासाचा सप्ताह आहे पण तुम्हाला सांगतो तो, तो सप्ताह मला याच्याकरता आठवतो की नुकतंच माझं हायस्कूल संपलं होतं कॉलेजला गेलो होतो आणि त्या सप्ताहामध्ये वाढण्याचं काम मालचे वाढण्याचं काम करणारा मी होतो याच्यामध्ये त्यानंतर जे जे हरिनाम सत्य झाले डिग्रसला हरिनाम सत्ता बोज बाबा बसले असतील विचारा त्यांना डिग्रसचा हरिनाम सप्ताह विचारा अंबोऱ्याचा हरिराम सप्ताह विचारा जोरव्याला एकोणीशे अठ्यात्तर साली सप्ताह झाला भाऊसाहेबांनी स्वतः केला मी त्याच्यामध्ये हाडण्याचं काम करीत होतो त्याचा हरिनाम सत्ता झाला तर खांडगावचा हरिनाम सप्ताह तो हरिनाम सत्ता असा गमतीदार होता की ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं त्या दिवशी नॉमिनेशन होतं माझं महंत नान नारंगिरीजी महाराज उभे होते कीर्तनाला आणि ते त्यांना कोणीतरी म्हटलं का बाळासाहेब चाललेत नॉमिनेशनला ते म्हटले त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्याजवळ आपला हा वारकरी संप्रदायाचा भा, मार मार्ग आहे आपण आपल्या मार्गाने जायचं त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं अरे पहा काय संत असतात का, म्हणजे ते असं म्हणू शकले असते काही वर्ग नव्हता पडत एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट आहे परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही कोणत्या एका जातीचं नाही एका धर्माचं नाही तिथं सर्व एकत्र बसतात कोणत्या जाती धर्माचं असो एकत्र बसलं पाहिजे कोणत्या फुकटी फुगडी मी पाहिले ना आम्ही विरोधक भांडणं चालू आणि नारंगगिरी महाराजांच्या सप्त्यामध्ये रामगिरी महाराज सप्त्या फुगडी मी पाहिलं नाही की विख्यान मला हा धर्म वारकरी संप्रदायाचा की इथं भेद नसतो श्रीमंत गरीब असेल मालक असेल तर त्याचा ड्रायव्हर असेल शेजारी शेजारी मांडेला मांडी हा वारकरी संप्रदाय सांगतो मानव धर्म सांगणारा वारकरी संप्रदाय धर्माचा भेद नाही जातीचा भेद नाही काही नाही मानव धर्म सांगणार आहे आणि मी सुद्धा हरिनाम सप्त इथे झाले अनेक गावचे लोक असतील त्यांनी सांगितलं असेल मी सगळ्यांना म्हणतो हरिनाम सप्ताह असा करा की सगळे एकत्र या दोन उमेदवार ग्रामपंचायतला लढले असेल तर त्यांना खोल धरायला लावा याची महाप्रसादाची एकत्र त्यांना वा महाप्रसाद वाटू द्या दुसऱ्या दिवशी पाहते का नाही एकत्र अरे मी याच्यात राजकारण नाही पाहिलं रे मी पाहिलं का हा तालुका शांततेना बंधुभावना भावना चाललं हे पाहिलं मी आणि हे सातत्यानं पाहिलं जे तीर्थरूप दादांनी पाहिलं भाऊसाहेबांनी पाहिलं जे कॉम्रेड दत्ता देशमुखांनी पाहिलं जे खताळ पाटलांनी पाहिलं ते पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला प्रामाणिक प्रयत्न केला अरे ही थोर परंपरा आहे आपली त्या थोर परंपरेला पुढे नेण्याची ताकद तुमची आहे का कोणच्या हातचे बाहुले बनले तुम्ही कोणचं खेळणं बनलं तुम्ही कोणाचं हत्यार बनले तुम्ही आणि या तालुक्याचा शांतता मॉडेल निघाले इथला बंधुभाव मॉडेल निघाले इथला विकास मॉडेल निघाले ही जनता सहन करणार नाही तुम्हाला या निमित्तानं सांगतोय निवळ टोपी घातली म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं कारण नाही अरे उमेदवार व्हायच्या अगोदर कधी घातली टोपी कधी घातली होती अरे असं हे नाटक कशा करता करता आमच्या अंतकरणामध्ये आम्ही वारकरी आहोत हिंदू आहोत पण आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही लक्षात ठेवा आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही चुकला कोणी शिक्षा करा मग तो कोणत्या जाती धर्माचा असू गुन्हेगाराला कधीही जात पात धर्म काही नसतो असं आम्ही सांगतो तुम्ही मात्र तुम्हाला उपाय सापडलाय की नसतं एकच कुठं की तेवढंच बोलायचं आणि आपल्याला कधी कधी याला वाटतं अरे वा काय पोरग अरे याला फक्त मता करता हे घोटाळे चालू आहे अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे कोणाच तरी खेळलं बदल इथलंच आपला सहकार मोडण्याकरता इथला विकास मोडण्याकरता इथली शांतता सुव्यवस्था मोडण्याकरता कोणला तरी तुमच्या संगमेर तालुक्यावर तुमच्यावर गाडवाचा नांगर फिरवायचा याच्याकरता चा चाललेलं हे काम आहे लक्षात घ्या हे सगळं गंभीरपणे लक्षात नाही घेतलं तर काय होईल काय शांत संगमेच यांच्या हनुमान जयंतीचं उदाहरण जया दिलं आज मला सांगा राजापूरमध्ये खरं तपासा मतभेद विसरून तपासा काय त्या गरीब पोराला गायकरांच्या मारायचं कारण होत काय कारण होत प्रत्येक गावात असे पोरट उठलेत ते दहशत निर्माण करतायत दिसत आहेत पिंपळा कुंजेरामध्ये दिसते काही धानपटमध्ये दिसते कुणी इकडं दिसतंय तिकडं दिसते घुलेवाडीमध्ये तर काय घुलेवाडीमध्ये जे घडलं त्याचा सुद्धा नीट समजून घेतलं पाहिजे घुलेवाडीमध्ये जे घडलं ते एका दिवसात घडलेलं नाही ते जेव्हा तुमच्या यादी तयार झाली आता एकत्र सप्ताह म्हणले चार जण त्यांचे चार जण यांचे महाराज येतात बिघडत नाही परंतु त्याच्याकरता तुम्ही राजकारण करायला निघाले असेल तर की चुकीचं हे पा घुलेवाडी मध्ये जे घडलं त्यामध्ये अगोदरच प्लॅनिंग चाललेलं होत काय काय आरोप केले ते तुम्ही आरोप केले गेले की -के महाराजांना लोटालोटी केली मारायचा प्रयत्न केला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आरोप केला की त्यांची गाडी फोडून काढली भ्याड हल्ला केला भ्याड शब्द गाडी फोडली त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला अरे ते डॉक्टर कोले कुठे रे डॉक्टर कोले कुठे गेले तुम्ही डॉक्टर कोले पुढे या जोरव्याचे कार्यकर्ते दमदार आमदार कार्यकर्ते या माही घ्या तुमच्याकडे एक आणि तुम्ही एव मी आता शांततेनं पहा खरं काय झालं याचे पुरे व्हिडिओ आपल्याकडे तुम्हाला खरं कळणारे आता काय झालं महाराष्ट्राला खरं आहे आणि हे कोण आहे ना यांना महाराज मी काय म्हणणार नाही हा कोण भंडारे हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय कोणाचं तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचं नुकसान करायचंय हे फक्त तालुक्याचं नाही लक्षात ठेवा महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न त्यांचा इथं सुरुवात सुरुवातीत या तालुक्यातून आणि म्हणून मी आपल्याला सगळ्याला सांगेल की तुम्ही थोडं व्हिडिओ शांतात ना पहा आता थोड्यातून सगळी स्क्रीन लावलेत ना चला सुरुवात करा डॉक्टर कोले छत्रपती शिवाजी महाराज की दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरचं काय गृहवस्तू भांडा दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हवे असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृहवस्तू मध्ये